हॅलो मंडळी, कसे आहात सगळे? होप की तुम्ही सगळे मस्त असाल आणि स्वस्थ असाल. पण इथे तुम्ही माझ्या चेहऱ्यावर आनंद बघू शकता. मी मस्त ऑफिसवरून घरी आली, पण मी कशी अस्वस्थ झाली ते तुम्ही बघा. चला बघूया कसं झालं. मी खूप एक्सायटेड होती. ऑफिसमधून आली, त्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाली आणि म्हटलं आता येस, फायनली वो घड़ी आ गई है जिसका मैं इंतज़ार कर रही थी. आता तुम्हाला सांगते ते काय आहे. मोबाईल असा इकडून तिकडून वर खाली शेकी हँड होतात जेव्हा आपण व्हिडिओ हाताने शूट करतो. आता झालं काय, मी आत्ताशी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आहे, पण मी म्हटलं की आता इत्तुसा इत्तुसा स्टँड घ्यायला काही हरकत नाही आहे. तर मग मी व्हिडिओ शूट किंवा फोटोशूटसाठी असं सहज स्टँड मागवला होता. तर मी खूपच एक्सायटेड होती आणि मस्त हे पार्सल माझ्या हातात आलं होतं आणि दिवसभर वेट केल्यावर मी रात्री येऊन हे पार्सल खोलणार होते, ते मी फटाफट खोललं. आता बघा हां, बघाच तुम्ही, हे बघा काय आहे. स्टँड मी याकरता मागवलं की काय किचनमध्ये असल्यावर काय सारखं डब्यावर मोबाईल ठेवला की तो सरकतो, काय होतो किती वेळ. आत्तासुद्धा मी बाटलीचा सपोर्ट घेऊन व्हिडिओ शूट करत होते, बट म्हणून मी म्हटलं चला एक बेसिक असं स्टँड मागवूया आपण. तर मी मागवलं. एकतर ते ना 2 दिवस आधी होणार होतं बरं का हे डिलिव्हर, पण ते आज झालं. म्हटलं ठीक आहे, देर आहे दुरुस्त आहे, काय इश्यू नाही, चिल थंडा. घेतलं अनबॉक्सिंग करायला. त्याच्यामध्ये ना हे असं म्हणजे हे काही फारसं महागडं प्रॉडक्ट असं नाही आहे, पण त्याच्यामध्ये हे एक होतं फ्री प्रॉडक्ट जे ज्याला मागे डबल सायडेड टेप होता आणि हे काहीतरी असं भिंतीला लावल्यावर तुम्ही त्याच्यामध्ये रिमोट किंवा फोन ठेवू शकता चार्जिंग पॉईंटच्या इथे वगैरे. ठीक आहे, असो, माझं घेणं देणं तर मेन तर स्टँडसोबत होतं. सो मी बघितलं हे स्टँड पार्सल ओपन केलं आणि तुम्ही बघा, मी अचानक बघते तर काय, हे स्टँड जे होतं ना ते पूर्ण त्याला ब्रेक झालं होतं. मी अशी सॉलिड डिसअपॉइंट झाली ना, तुम्ही बघू शकता. I don't know तुम्हाला दिसतंय की नाही या व्हिडिओमध्ये क्लिअरली, बट हे बघा, हे पूर्ण यूज्ड प्रोडक्ट आहे. लिटरली कोणीतरी यूज केलं आहे आणि ते दिलं आहे. म्हणजे ते बघताय वर आणि हे बघा मोठा क्रॅक पण आहे इथे. म्हणजे मी ज्याची एवढी वाट बघत होती बऱ्याच दिवसापासून आणि ते जेव्हा मी ऑर्डर केलं आणि ते आलं आणि तेव्हा हे असं. ॲक्च्युली हा बॉक्स पण माहिती आहे का, खूप असं विचित्र पॅक होता, असा न्यू बॉक्स वाटतच नव्हता तो. पण मला असं वाटलं की मे बी त्यांच्या लाईक वेअरहाऊसमध्ये वगैरे असं काहीतरी असेल, सो that ते असं असू शकतं. पण नाही, हे बघा त्याचं एका साईडने ना असं सेलोटेपसुद्धा निघालेलं होतं. त्याच्यानंतर ना मी ते ओपन केलं, बॅग्स अशा बाहेर, एकतर त्या बेसला म्हणजे स्टँडच्या बेसला त्या काय बॅग नव्हत्या, त्याच्या वर अशा टाकलेल्या होत्या. आणि हे बघा बघा बघा, लिटरली कोणीतरी वापरलं आहे, त्याला स्क्रॅचेस गेले, धूळ आहे त्याच्यावर अक्षरशः. आणि काय मी काय बोलू. हा, शेवटी मी पूर्ण प्रॉडक्ट बघितलं. लाईक मी घेताना रिव्ह्यू जे होते, हायलायटेड रिव्ह्यू, ते चांगले होते. मी काही सगळं रिव्ह्यू बघितले नाही, मी 3-4च रिव्ह्यू रेफर केले. ॲक्च्युली तुम्ही लक्षात ठेवा. सो पुन्हा एकदा मी हातात मोबाईल घेऊन शूट करणार आहे पुढचं माझं काय म्हणतात स्टँड येईपर्यंत. ॲक्च्युली झालं काय माहिती आहे, मला लाईक गरज तर फारशी नव्हती, पण मी म्हटलं घेऊया, कारण की कधीकधी आपण मी कधीकधी अशीच एक रेसिपी वगैरे शेअर करते. सो एका हातात पकडायचं, दुसऱ्या हाताने कुक करायचं, सो खूप डिफिकल्ट जायचं. तर मी म्हटलं की घेऊया एक बेसिक असं काहीतरी नॉर्मल स्टँड. बट हे I don't know तुम्हाला दिसतंय की नाही, हे टोटली यूज्ड आहे, यूज्ड. आणि हे स्टँड पण तुटलं आहे, दिसतंय का नाही तुम्हाला I don't know, but ठीक आहे, हे पण तुटलेलं आहे. सो ऑफकोर्स मी मीशोवर रिव्ह्यू प्रोडक्टचा शेअर केला आहे, बट बॉस मूड ऑफ कर दिया मीशोने. ॲक्च्युली मीशोवर मी जेवढी पण कपड्यांची शॉपिंग केली आहे ना, बेसिक कपडे, लाईक खूप हायफाय नाही, बट बेसिक लाईक ज्वेलरी का इयरिंग्स वगैरे, सो ते खूप छान होते. ठीक आहे, 5 out of 4, 4.5 असे होते. बट हे मी खूप लाईक बोलतात ना की खूप काय बोलतात यार त्याला, म्हणजे मला हे हवं आहे, म्हणजे हे मला हवंच आहे, तर मी तसं मी मागवलं होतं. बट ते सगळं वाया गेलं आणि मी खूप डिसअपॉइंट झाली आता, बट ठीक आहे. ॲक्च्युली मला पॅकिंग हे जेव्हा हे आलं ना, हे तेच बघून मला वाटलं की काहीतरी घोळ आहे, because ह्याचं पॅकिंग पण फार जुनं दिसतंय, खूप जुनं दिसतंय. व्हिडिओमध्ये ऑफकोर्स दिसणार नाही आहे, पण आहे, खूप जुनं आहे. आणि प्लस हा बॉक्स पण आहे ना ऑलरेडी लाईक याचं आहे ना सेलोटेप ऑलरेडी निघालेला होता थोडासा. सो याचं इनवॉइस आहे ॲक्च्युली, बट दिल्लीवरून मला हे आलं आहे. ठीक आहे, झाली आता डिसअपॉइंटमेंट तर काय असो. मीशो बाकी माझ्यासाठी तर कपडे किंवा छोटे मोठे ज्वेलरी, इयरिंग्स म्हणा, बँगल्स म्हणा, त्याच्यासाठी चांगलं होतं. बट ह्या प्रोडक्टसाठी मी म्हणेल की खूपच बॅड आहे. आणि माझा फर्स्ट असा एक्सपिरियन्स आहे की मी मीशोवरून असं काहीतरी प्रोडक्ट घेतलं आहे बेसिक, आणि तेही असं निघालं, बट it's okay. सोबत हे काहीतरी स्टँड भेटलं आहे मोबाईलचं, याचं मी काय करू ते सोडून द्या, बट काय कामाचं आहे हे स्टँड आता, असो. ठीक आहे, म्हणजे एखाद वेळेस असं होऊ शकतं. मी काय मीशोचं नाव वगैरे खराब करणार नाही आहे किंवा मी काय मुद्दामुनी ठरवून काय करत नाही आहे, जे ॲक्च्युअल आहे ते आहे. सो मला असं वाटतं मी तुमच्यासोबत जेन्युन फीडबॅक शेअर करावा, सो मी केला. चलो, याला रिटर्नच करावा लागेल आणि मी काहीतरी दुसरं एक्सप्लोअर करते. चलो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.